आपण पाहत आहात न्यूज लोकजागृती चॅनल. पाहूयात आजच्या ताज्या घडामोडी. जिल्हा परिषद प्राथमिक शाळा आवई उच्च श्रेणी मुख्याध्यापक प्रल्हादराव गणपतराव कर्हाळे यांचा सेवापूर्ती गौरव सोहळा संपन्न. दिनांक 30 जून 2024 रोजी जिल्हा परिषद प्राथमिक शाळा आवई उच्च श्रेणी मुख्याध्यापक प्रल्हादराव गणपतराव कर्हाळे यांनी शिक्षण क्षेत्रात 36 वर्ष सेवा करून शासकीय नियमानुसार सेवानिवृत्त झाले. त्यानिमित्ताने सेवापूर्ती गौरव सोहळ्याचे आयोजन दिनांक 1 जुलै 2024 रोजी स्थळ जिल्हा परिषद प्राथमिक शाळा आवई तालुका पूर्णा जिल्हा परभणी येथे आयोजन करण्यात आले होते. कार्यक्रमाची सुरुवात सावित्रीबाई फुले यांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करून करण्यात आले. सत्कारमूर्ती मुख्याध्यापक प्रल्हादराव गणपतराव कर्हाळे यांचा सहपत्नीक जिल्हा परिषद शाळा आवई यांच्या वतीने सत्कार करण्यात आले व तसेच उपस्थित प्रमुख मान्यवर यांचा सत्कार करण्यात आला. विद्यार्थी व उपस्थित मान्यवर यांनी आपले मनोगत व्यक्त केले. यावेळी कार्यक्रमाचे अध्यक्ष माननीय अरविंदजी बुचाले, अध्यक्ष शाळा व्यवस्थापन समिती आवई, तर प्रमुख उपस्थितीमध्ये उपस्थित मान्यवर विठ्ठलरावजी भुसारे, शिक्षण अधिकारी जिल्हा परिषद वाशिम, शंकरराव बुचाले, बालाजीराव कापसीकर, गट शिक्षण अधिकारी पूर्णा, गंगाधरराव बुचाले, जगदीशजी जोगदंड सर, वरिष्ठ पत्रकार सकाळ पूर्णा, हरिभाऊ बुचाले, केंद्रीय मुख्याध्यापक पिंपळा लोखंडे, श्यामसुंदर मोकमोड, केंद्रीय प्रमुख पिंपळा लोखंडे, रवींद्र नरवाडे, संपादक न्यूज लोकजागृती व तसेच सर्व निमंत्रित प्रमुख पाहुणे तसेच जिल्हा परिषद प्राथमिक शाळा आवई येथील सर्व विद्यार्थी, केंद्रांतर्गत सर्व मुख्याध्यापक व सर्व शिक्षक वृंद, पाहुणे मंडळी उपस्थित होते. आपण पाहूयात न्यूज लोकजागृतीने घेतलेला सविस्तर वृत्तांसह रवींद्र नरवाडे, पूर्ण.
छत्रपती शिवाजी महाराज की जय. प्रौढ प्रताप पुरंदर राज सिंहासनाधीश्वर महाराज की जय. सावित्रीबाई फुले की जय. राजमाता राष्ट्रमाता जिजाऊ आई साहेबांचा बाबासाहेब आंबेडकरांचा.
गाव उपस्थित आहे. खरं तर शेतीची प्रचंड कामं आहेत. रात्री पाणी पडले, घरी थांबायला कुणालाच वेळ नाही. आपल्याकडे सांगितलं जातं, मडे झाकून या करीती पेरणी, जगद्गुरु संतश्रेष्ठ तुकोबारायांनी सांगितलेलं एवढं महत्वाचं काम सोडून आज सगळेजण कर्हाळे सरांसाठी इथं आलात. कारण कर्हाळे सरांनी मागील अनेक वर्षापासून या शाळेत जे काम केलं त्या कामाचा विशेष की ती शाळा विभागाच्या स्पर्धेमध्ये राहिली. मी बीओ असताना सुद्धा मला ही शाळा इतकी पुढे नेता आली नाही, तितकी पुढे नेऊन आदरणीय कर्हाळे सरांनी या शाळेचा लौकिक वाढवला, ही सगळ्यात महत्वाची गोष्ट आहे. त्यासाठी त्यांचं अभिनंदन केलं पाहिजे. हिवऱ्याच्या शाळेचा इतिहास मी त्याचा प्रत्यक्ष साक्षीदार आहे. अख्खं गाव शाळेसाठी झटत होतं, झिजत होतं. तिसरी महत्वाची गोष्ट आहे, आधी येताना ज्या आमच्या बहिणीनं त्या दोघांचं औक्षण केलं आणि त्या आजीसोबत होत्या माय, मला खूप छान वाटलं की एखाद्या गावात सेवा केल्यावर म्हणजे पॅरामीटर आहे ते माणसावर प्रेम करण्याचे. एका म्हाताऱ्या
आदरणीय प्रल्हादराव गणपतराव कर्हाळे सर, आज आपण त्यांना निरोप देत आहोत किंवा आपण निरोप त्यांना 30 तारखेला दिलेला आहे, तर त्यानिमित्त आपण आज इथे उपस्थित आहोत. प्रत्येक व्यक्तीच्या त्याच्या कामावर आणि कर्तृत्वावर ठसा उमटत असतो. त्या व्यक्तीचा ठसा तो त्यांनी जे सेवेमध्ये सुरुवातीपासून जे ते ठसा उमटत गेलेला आहे असं आपण सर्वांच्या मुखातून ऐकलेलं आहे. तर असा ठसा त्यांनी उमटलेला आहे आणि या आवईमध्ये जे ज्ञानदानाचं काम आणि प्रशासनाचं काम त्यांनी एक चांगल्या पद्धतीनं केलेलं आहे. आताच आपल्याला भुसारे साहेबांनी सांगितलं.
प्रदीर्घ सेवा देऊन माझे वर्ग शिक्षक श्री प्रल्हादराव कर्हाळे सर यांनी 2007 साली माझ्या आलेगाव सौराते या गावामध्ये शिक्षक म्हणून त्यांची पण पोस्ट झाली होती, माझी पण झाली होती. त्यांनी ज्या पद्धतीने गावामध्ये सगळ्यांचा विश्वास संपादन करून ज्या शाळेमध्ये सुधारणा केली त्याचा परिणाम म्हणून मी आज या पदावर आहे. इंग्लिश भाषा शिकवायचे, त्यांच्या ग्रामरचा मला अतिशय उपयोग झाला आणि आमच्या शाळेमध्ये बदल झाला, पण लोकांच्या मानसिकतेमध्ये सुद्धा बदल झाला आणि जे इंग्लिश शाळेचं जे वातावरण आहे त्याला कुठंतरी छेद देऊन आजही आमची शाळा जी आहे, ज्या पद्धतीने आवईची शाळा आहे त्याच पद्धतीने आजही आमच्या शाळेमध्ये हिरवळ असून ज्या शाळेमध्ये आमच्या गावामध्ये ज्या भौतिक सुधारणा झाल्या त्या सरांच्याच काळामध्ये झालेल्या आहेत. त्याच्यानंतर सरांची जी हिवरा येथे बदली झाली, त्यानंतर आवाई येथे बदली झाली.
त्यानंतर सरांना आदर्श शिक्षक पुरस्कार म्हणून सुद्धा मिळालेला आहे. आणि सरांचे वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये आजही विद्यार्थी जॉबला आहेत, बाहेर फॉरेनला सुद्धा आहेत आणि चांगल्या चांगल्या कंपनीमध्ये जॉब करतात. जे विद्यार्थ्यांचं जे यश राहते, पालक कितीही संस्कार देतात, कितीही मोठे असले तरी शेवटी जी शिक्षा शिक्षक देतात त्यांचाच वाटा आपल्या विद्यार्थ्यांच्या भविष्यामध्ये आणि विद्यार्थ्यांच्या व्यक्तिमत्वामध्ये असतो. सरांनी ज्या पद्धतीने आमच्यामध्ये जी सुधारणा आणली त्याचाच परिपाक म्हणून मी या पद्धतीने या पदावर आहे. त्यामुळे मी सरांचे आभार मानण्यासाठी आणि कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी मी या ठिकाणी आलेलो आहे.
तर कर्हाळे सरमुळंच आमची शाळा ही सेवा म्हणजे नावारूपाला आली आणि PM श्रीपर्यंत शाळा ही आमची गेलेली आहे आणि त्यांचं याच्यामध्ये फार योगदान आहे. खरं तर थोडक्यात सांगायचं झालं तर स्वाती नक्षत्रात थेंब जर मोती झाली नसती तर ती शरीरावरती शोभली नसती किंवा नाद जर वाद्याच्या रूपाला उतरला नसता तर तो कानांना गोचर झाला नसता. तत्वदच आमची कर्हाळे सर हे जर आतापर्यंत आम्हाला लाभले नसते तर आमची शाळा ही नावारूपाला आली नसती असं मला म्हणायचं. आणि यापुढेही आम्ही त्यांना त्यांच्या पुढील आयुष्याला शुभेच्छा देऊन माझे दोन शब्द संपवतो.
उपस्थित सर्व मान्यवर आणि सर्व गावकरी यांना मी प्रथमतः धन्यवाद देतो. हा 36 वर्षाचा कालावधी अत्यंत आनंदमय आणि एक रचनात्मकदृष्ट्या संपन्न झालेला आहे. अनेक गावामध्ये अनेक विद्यार्थी या ठिकाणी माझ्या हातून घडवण्याचं काम झालेलं आहे. संकेत सौरातेसारखे MPSC थ्रूमधून त्यांना PSI पदी नेमणूक झाली. अशा अनेक विद्यार्थ्यांनी या माझ्या ज्ञानदानाच्या क्षेत्रामध्ये सहकार्य केलेलं आहे. प्रत्येक गावामध्ये ज्या ज्या ठिकाणी मी जाईल त्या त्या ठिकाणी सर्व लोकांनी शाळेला लोकवाटा म्हणून काही विद्यार्थ्यांना साहित्य म्हणून आणि ज्या भौतिक सुविधा आहेत त्या पूर्ण करण्याचं काम या ठिकाणी केलेलं आहे. आमचे भुसारे साहेब असतील, आमचे कापसीकर साहेब असतील, अनेक जी मान्यवर मंडळी आहेत त्या सर्व मान्यवर मंडळींनी मार्गदर्शन करण्याचं काम केलं. गटसाधन केंद्रातील विषय तज्ज्ञ यांनी सुद्धा आम्हाला मार्गदर्शन करण्याचं काम केलं. आवई गावकऱ्यांनी अत्यंत मोलाचं सहकार्य केलं. आतापर्यंत जे कुठं झालं नाही ते आवई या ठिकाणी झालेलं आहे. म्हणून अशा ह्या दानसूर गावातील सर्व नागरिकांना मी या ठिकाणी माझ्या सेवापूर्तीच्या निमित्तानं अगदी मनापासून त्यांना धन्यवाद देतो, त्याचं ऋण व्यक्त करतो आणि आमचे शाळेतील सर्व सहकारी, या सर्व सहकाऱ्यांनी फार मोठे परिश्रम घेऊन ही शाळा उभी केली. मी फक्त निमित्त मात्र आहे. हे सर्व करण्याला सर्व सहकारी कारणीभूत आहेत. म्हणून परत एकदा सर्व मान्यवराचं, शिक्षक असतील, शेतकरी असतील, डॉक्टर असतील, पत्रकार असतील, या सर्व मंडळींना धन्यवाद देतो.